नागपूर जिल्ह्यातील उमरेड तालुक्यातील चांपा, हळदगाव, परसोडी आणि खापरी या गावांना जोडणाऱ्या रस्त्याच्या दयनीय अवस्थेमुळे स्थानिक ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलं. या रस्त्यावर दररोज सातशे ते आठशे ओव्हरलोडेड ट्रकांची वाहतूक होत असल्याने जड वाहतुकीमुळे होणारी विषारी धूळ आणि पावसाळ्यात खड्ड्यामुळे "खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे" अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे अपघात वाढले असून शाळकरी विद्यार्थी, वयोवृद्ध आणि आजारी महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या मार्गावर बस सेवा बंद झाल्याने ग्रामस्थांचे हाल वाढले आहेत. चांपा परिसरातील क्रेशर प्लांटमुळे टोल टाळण्यासाठी शेकडो वाहने या मार्गाचा वापर करतात. यामुळे शासनाच्या प्रतिदिवस पाच लक्ष रुपये इतका महसूल बुडत असल्याची धक्कादायक गंभीर बाब समोर आली आहे. या भागातून सुमारे दीडशे कोटीचा महसूल सरकार जमा होत असल्याने याच निधीतून चाळीस टन क्षमतेच्या सिमेंट कॉंक्रिट रस्त्याच्या निर्मितीची मागणी ग्रामस्थांनी केली. आंदोलनात भाजप जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष गोविंदराव ढगे, हळदगावचे सरपंच गोविंदा हाते, चांपाचे माजी सरपंच अतिश पवार, युवा कार्यकर्ते लक्ष्मीकांत धोपटे, शशिकांत मेश्राम, रुपेश हजारे, सुमित जयस्वाल, प्रतिम बन यांच्यासह अनेकांनी सहभाग घेतला.
तर आम्ही चांप्याला जातो, कारण आम्हाला चांप्या मार्ग आहे. चांपा ते उटी, परसुडी, टिखाडी, दुधा, उमरा अं एवढे खापरीपर्यंत आम्हाला चांप्याला यावं लागते, कारण चांप्याशिवाय मार्ग नाही आम्हाला. तर महिला सुद्धा त्या ट्रकवर बसून येतात. आम्हाला खूप विचार पडते, कारण आज कोणता ट्रकवाला कसा राहतो, कहा राहतो आपल्याला माहीत नाही राहत. कधी दारू पिऊन राहतो, कारण तरुण मुलीसुद्धा शिक्षणासाठी बाहेर जातात, त्या ट्रकमध्ये बसून येतात. म्हणून हे लोकांना दिसत नाही, ह्या शासनाला दिसत नाही. येऊन जातात पण आम्हाला काही समस्या दूर करत नाही. म्हणून आम्हाला उ मुलांना, तरुण मुलांना, मुलं आहे, आम्हाला उच्च शिक्षण घ्यायचं आहे तर आम्ही कसे करू? आम्हाला नागपूरशिवाय मार्ग नाही. तर मुलं जाण्यासाठी अ अयोग्य आहे, कारण आम्ही जाऊन कसे? आम्ही शिक्षणाचा, आम्हाला मुलं शिकले पाहिजे आम्हाला वाटते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनं सुद्धा सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. परंतु आज का तुम्ही समजू नाही शकत? आज कुठे गेले? आज आमदार कुठे गेले? खासदार कुठे गेले? मंत्री कुठे गेले? कारण तुम्हीच म्हणता की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, मग कुठे गेले तुमचे? तुमचे डोळे कोणाकडे आहे? कारण आम्हाला मुलांना शिकवायचं आहे, तर कसं शिकवायचं सांगा तुम्ही आता. कारण आमच्या गावातली समस्या दूर झाली पाहिजे. हा दिवाळीपर्यंत आमचा रोड झालाच पाहिजे, हा रोड झालाच पाहिजे, हा रोड आमचा झालाच पाहिजे. जय हिंद, जय भारत.
एंट्री नाही, प्रवेश नाही अशा ठिकाणी भेटलो. करण कोठारी यांच्या प्रायव्हेट कार्यक्रमामध्ये आम्ही गडकरी साहेबांना भेटलो. गडकरी साहेबांनी सांगितलं की आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहे, तू पाठपुरावा चालू ठेव आणि तो पाठपुरावा बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून कर. त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता बावनकुळे साहेबांना रवी भवनामध्ये भेटलो. त्याच्या चार दिवस अगोदर हिंगे साहेबांना भेटलो. हिंगे साहेबांनी सगळं चॅनलाइज केलं, वेगवेगळ्या पद्धतीने आम्हाला समजवलं आणि ती गोष्ट समोर नेली. ज्यावेळेस आम्ही बावनकुळे साहेबांसाठी पावणे सात वाजता पोहोचलो, बावनकुळे साहेब म्हणाले, विषय मला माहीत आहे, मी तुमची वकिली करेल आणि तुमच्या वकिलीमध्ये चाळीस लाख नाही तर ऐंशी कोटीचा प्रस्ताव हा गेलेला आहे. हा तो कागद आहे आणि या कागदाच्या आधारे काल आम्हाला एस डी ओ साहेबांनी हा कागद दाखवला. एक यंग लेडी चाळीस बेचाळीस वर्षाची I P S अधिकारी यांनी सांगितलं आम्हाला की ढगे साहेब, तुम्ही आंदोलन करा, परंतु तुमच्या वयाला साजेसं असं करा. मी म्हटलं माझे सगळे सहकारी गावकरी लोक माझ्या वयाप्रमाणे तरुण जरी रक्त आहे तरी ते माझ्या ऐकतील आणि शांततेने आंदोलन करेल. आज आम्ही कितीतरी वेळापासून या ठिकाणी आंदोलन करत आहोत, तासन तास आम्ही या ठिकाणी बसलेलो आहे आणि हे आंदोलन आमचं शांततेच्या मार्गाने चाललेलं आहे. पोलीस प्रशासन सुद्धा बघत आहे, त्यांना सुद्धा माहीत आहे की आम्ही अतिशय शांततेने हे आंदोलन करत आहे. जेव्हा की हे आंदोलनाची रूपरेषा त्यांच्या कानावर अशी गेली होती तर या ठिकाणी काहीतरी घडेल, परंतु असं काहीही घडू देणार नाही. रात्री अकरा वाजता मी एक पोस्ट जाहीर केली माझ्या ग्रुपवर, सगळ्यांना सूचित केलं की कोणत्याही आजचा दिवस म्हणजे हा शेवटला दिवस नाही, आपण आंदोलन करणार आणि करत राहणार आणि ही समस्या जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत करत राहणार आणि त्यासाठी आपण सर्वांनी कोणत्याही अशांततेचा मार्ग स्वीकारायचा नाही. आणि माझ्या सहकार्याने त्याला मला सपोर्ट केला, समर्थन केलं, मी त्यांचे धन्यवाद देऊ इच्छितो. या ठिकाणी अनेक गावचे सरपंच, नागरिक, सुजाण नागरिक, विद्यार्थी सर्व लोक त्यांच्या समस्या असल्याने सिकंदर भाऊ, रुपेश भाऊ, हजार हजारे साहेब, परसोडीचे, चांप्याचे, इतकेच नव्हे तर संजय भाऊ ठाकरे पाचगाववरून या ठिकाणी आलेले आहेत. या गावच्या व्यतिरिक्तही लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत. सायकीचे शशिकांत भाऊ धोपटे हे तर सुरुवातीपासून आमच्या सोबत आहे, अनेक वर्षापासून या आंदोलनाला ते पाठबळ देत आहे, सक्रिय सहभाग आहे. रुपेश भाऊ हजारेंचा सक्रिय सहभाग आहे. अनेक लोक ज्यांचे मला नावं सुद्धा माहीत नाही असे अनेक लोक आलेले आहे. मानकर साहेब आलेले आहेत. मानकर साहेब अडावीचे प्रगतिशील कास्तकार, फुलांची शेती करणारे ढेपे साहेब आणि आणि ढेपे साहेब मकर धोकड्याचे आणि तिखाडीचे केचे साहेब असे अनेक मान्यवर या ठिकाणी आपले सर्व कामं सोडून आलेले आहेत. त्यांचं या गावकऱ्यांना शेतकरी या नात्याने या आंदोलनाला समर्थन आहे आणि हे समर्थन असेच चालू राहील तोपर्यंत जोपर्यंत हा रस्ता होत नाही. हा रस्ता कसा आहे, काय आहे हे सांगण्याची वेळ कधीच समोर चालली गेलेली आहे. हा रस्ता असा एक छोटासा पैलवान छोटासा पैलवान जसा असतो त्याच्याबरोबर दारासिंग लढत नाही, किंगकांग लढत नाही. जुने हिरो आहेत हे, मला जे नावं माहीत आहे ते सांगितले आहे, तुम्ही नवीन नावं समजू शकता.
तर असे दहा टन, बारा टन, सोळा टनाचे ट्रक, ओव्हरलोडेड ट्रक या रस्त्यावरून जातात, याची चाळण करते. रस्त्यात गड्डे पन्नास टन, साठ टन या रोडची क्षमता ती नाही, तरी हे लोक जाते. आमचे आंदोलन गावकऱ्यांच्या विरोधात नाही, रस्त्याने जाणाऱ्या टू व्हीलरच्या विरोधात नाही, फोर व्हीलरच्या विरोधात नाही, ॲम्ब्युलन्सच्या विरोधात नाही, कोणत्याही जीवनावश्यक वस्तूच्या विरोधात नाही. आमचं आंदोलन आहे की अतिक्रमण करू नका, आमच्या रोडवर अतिक्रमण करू नका, साठ टनाच्या क्षमतेच्या ओव्हरलोडेड ट्रकने या ठिकाणाहून जाऊ नका, ही त्यांना फक्त विनंती आहे. त्यांनी आमच्या विनंतीला मान्यता दिली. आज आम्हाला या ठिकाणी त्या ट्रकचे दर्शन.